यार ह्या घेऊन जायचं कसे, ह्या घेऊन जायचं कसे? सो हॅलो फ्रेंड्स, मी आहे प्रशांत आणि मी आज आमच्या गावाकडे आलो आहे. गावाकडचे वातावरण तुम्ही बघू शकता. सकाळचे सात वाजले आहे आणि मी आमच्या शेतात आज जात आहे. सकाळी ती वेगळीच मजा असते. वातावरण सकाळचे. शहरात आलं जायचं आहे. माझा हा पहिला व्हिडिओ आहे म्हणून मला व्यवस्थित बोलता येत नाही, थोडा ॲडजस्ट करून घ्या. जंगलाचे व्ह्यू बघा कसं आहे. कोणी पण नाही आहे, मी एकटाच आहे. इकडं आम्ही तीनशे आंबे लागवड केले आहे, ते आज बघण्यासाठी जात आहे, कारण खूप दिवस झाले आहेत आता मी इकडे आलो आहे येतो. तर ती थोडी एक्साइटमेंट आहे की नाही, बघून यावे. आता आज नाशिकला जायचं आहे ना, आता पेपर आहेत परत आता झाले काय, आता दिवाळीच येत आहे दोन तीन दिवस, म्हणून मला ते आंबे आणि तिथे त्या काकड्या ठाणल्या होत्या मी, म्हणजे लावल्या होत्या, त्या पण बघायच्या आहेत, लागल्या असतील तर खायच्या आहेत थोड्या. दमून गेलो राव. तर चला ठीक आहे, आता थोडं पुढच्या वेळी थोडं बघू. मध्ये अशी भाताची शेती केली आहे, बघू शकता तुम्ही, किती एकदम छान दिसते, एकदम चांगलं वाटतंय बघायला. पहिला व्हिडिओ आहे म्हणून बोलता नाही येते व्यवस्थित, मला थोडं
अटकू राहिलं बाई.
ते कोळी आहे. तुमच्या भाषेमध्ये काय सांगतात ते कमेंटमध्ये सांगा.
आता चालायची जास्ती सवय नाही लागली म्हणून लगेच तो दमून जातो, पण तरी चालायला खूप मजा येते, कारण असं इकडे फिरायला खूप चांगलं वाटतं. इकडे पण बघू शकता भात शेती आहे. आता भात सीजनचे सीजन चालू आहे ना, सर्वांनी तेच केलंय जास्त प्रमाणात. इकडे थोडी नागले आहे आणि ज्वारी आहे. इथून व्ह्यू बघा किती छान दिसतो.
तर जाते आजी बघू राहिले काय करत होते हसते. हा हा सांपडतील ना आज, पित्रा आहेत ना.
कसा कायचा सण मग बेसोल ना. <laughs> कोण नाथ मामा आहे काय गो? अं? एकटा चालू आहे ना? आहे ती घरीच आहे.
गवत बघा किती वाढला आहे. तर कसं जायचं इथून असं जावं लागतं, बघू शकता कसं. बघा एक मित्र भेटला आपल्याला. अरे अरे तो उडून गेला. छान बघा भात पिकलेला आहे थोड्या प्रमाणात. चला पुढे जाऊया.
आवडीत आहे. हा खुरसाने आहे, खुरसाने खुरसाने बघा. इकडे पुढे थोडे चालल्यावर काही खूप खूप चांगला नजारा आपल्याला पाहायला मिळतो. तर थोड्या वेळाने मी दाखवणारच आहे तुम्हाला. इकडं जंगल असल्यामुळे खूप सारे डास असतात, मच्छर. त्याला आमच्या गावठी भाषेमध्ये मुरकुट असे म्हणतात. तुमच्या गावठी भाषेमध्ये काय म्हणतात कमेंटमध्ये. इकडे डोंगर उतरून यावं लागतं आंबोला, कारण ते उन्हाळ्यामध्ये पाणी नाही राहत ना. सीन बघू शकता तुम्ही. हा इथे आता येऊ राहिला आहे. हा बघू शकता किती छान दिसते ते कॅमेऱ्यामध्ये थोडं एवढं खास दिसत, पण झूम केल्यावर ते बघा दिसतं, छान दिसतं. चला पुढे जाऊया. गावाकडे मी चप्पल नाही आणली, बुटच घेऊन आले, ते अख्खे ओले झाले, पॅन्ट ओली झाली. सकाळी ते गवताला पाणी असतं ना, त्याच्याने सर्व ओले झाले. बघा किती खाली उतरून आलो मी. तिथे परत जंगल, एकदम दाट जंगल असतं हे. इकडं जंगली प्राणी पण असतात, रानडुकर आणि टायगर पण असतो असे म्हणतात. म्हणजे अजून मी बघितला नाही. इथे पण एकदम खाली व्ह्यू आहे, तो इथून नाही दिसणार. मी तुम्हाला आता खाली जाऊन दाखवतो.
मला घरचे एकट्याला पाठवत, पण मग ते मला कंटाळा आला आता घरी, <laughs> म्हणून मी घरी सांगितलं पण नाही. सकाळ उठून गपचूप आलो इकडे टाइमपास. इकडे आता छोटेसे झरे होते, आमचं <laughs> गेट आहे इथं. अरे ते व्यवस्थित म्हणतो आता पावसाळ्यात ते हे होऊन गेलं खराब. पुढे जाऊया. इथे एक वेळेस मी पडलो होतो. ते मागाशी खूप पाऊस होता, तेवढेच तणनाशक मारला होता आम्ही, पण ते त्या प्रमाणात त्याच्यावर परिणाम नाही झाला, थोड्या प्रमाणात झाला परिणाम. हे आपल्या इथे आता वाडीमध्ये आम्ही पोहोचलो आहे. जंगल खूप वाढलं आहे गवती त्याला म्हणतात. तर हे आहेत आपला आंब लागवड. अशाच प्रमाणात खूप केले आहे. इकडून सत्तर आंबे केले आहेत, पण ते आता ते दिसत नाही, थोडं थोडं थोड्या प्रमाणात पण ते दिसू राहिले. ते तर जंगलात काहीतरी गवत निदावं लागेल आपल्याला. हे असे कुठे जावं लागेल. तिकडे आंबे ते तिकडे बाकी आहेत, ते लांब लांब दिसत असतील थोड्या प्रमाणात. तिकडून आल्यानंतर इकडे पण जंगल खूप वाढले आहे, ते बघू शकता ते जंगल वाढले ते फणस. इकडे एक मँगो आहे. असेच इकडून म्हणजे सर्व तीनशे तीनशे आंबे लागवड केले आहेत आम्ही. तो झरणा बघा तिकडे दिसतो, तो दाळा होता, तो पुढे सरळ आहे तो. आणि इथे एक खाली आहे, तो मी तुम्हाला लावून देतो. इकडे बघू शकता किती छान दिसतंय, एकदम जंगल, गोल जंगल आहे गोल. आणि मी एकटा इकडे आहे. बघू शकता किती दाट आहे जंगल, एकदम दाट जंगल आहे. पण केली ती पण ते एकदम चांगल्या प्रमाणात नाही झाले. हे बघा रोगराई सारखे झाले आहे, कारण त्याला काही कोणते ते पहिले ते गव गवत वाढलेलं होतं. ते मँगो मँगो पण औषध काही वेळेवर केले नाही, ते थोडं खराब झाले आहेत, पण ते होऊन जाते, काही नाही. ते पावसाळा आहे त्याचे ते काही नाही. साप वगैरे त्यांना भीती भीती वाटते मला त्यांची. अरे यार इकडे खूप मोठी दरी आहे खाली, हे बघू शकता तुम्ही. इथून कोसळत आहे खाल नदी.
इकडे पण मी काकड्या ठाणल्या होत्या, म्हणजे लावल्या होत्या. हं, हे फुल बघा आहे तिकडे पण, मग लागलंय का की नाही माहित मला, नसतील लागतील असं मला वाटतंय. म्हणजे एक नाही अजून. हा, इथं थोडस थोडे एक लागलं आहे. इकडे आंबे लागवड बघू शकता आपले आहेत. इथे इकडे आहे हा, इकडे ते खाली आहेत. थोडा प्रमाणात दिसत असेल तुम्हाला, एकदम छान. ते टाके आहे आपले, त्याच्यानेच आपल्या इकडे पाणी वरती घेऊन येतो. हे चीन गुलाब आहे, ते पण मी इकडे लावले आहेत रानात तरी जंगलात. ते माझी आवड आहे फुलांची म्हणून. इकडे पण एक तूर आहे मोठी. दिसतं पण असं. इकडे पण काकडी लावली होती, पण ती आहे की नाही ती लक्षात नाही येऊ राहिली माझ्या. हा, इकडे मी काठी ठेवली होती ते अचानक हे. हं, इथे पण एक बारीक बारीक लागले आहे. हा, ही <laughs> आयला आहे एक साईड कसं काय आहे एवढ्या साईड लागलाय, एक्सपायरी झाला असतील का? पावसाळ्यात खूप सारे मोठे जंगल आहे, काकडे खायची मजा वेगळं आहे. अरे यार, इकडे पण गवत आहे, तिला पण हे पाणी असतं ना, हे पाणी बघू शकता, हे आपलं ओलं करतं, असं पाणी जमिनीतून निघत आहे. तांबा बघितले आता, आता काकडा बघूयात. इकडे पण त्याचे फ्लावर्स आले आहे, पण काकड्या नाही अजून लागल्या वाटतं. कसं काय नाही लागल्या? हम्म, ते एक बारीक लागले. मला वाटतं मी पहिल्यांदा आलोय तर खाऊन टाकली पाहिजे असं मला वाटतं. अरे यार, तोडून घेतले आपण, एकदम छान लागते. अरे वा, इकडे पण एक सापडले काकडी, मोठं आहे थोडी. इकडे इथे काही बघूयात आपण, हे पण खाऊया आपण, पण थोडा वेळ दुसरं बघूयात. मला वाटतं काकडा बाकीचे एक्सपायर झाला असेल. पहिल्यांदा बघितली ती पण तशीच ही पण. आणि इकडे एक आहे, ही तसंच झाले आहे पण वाटत तसंच झालं असेल. ते छोटे आहे. आणि दुसरं पण बघूयात. इकडे पण आहे, पण थोडी चांगली प्रकारात आहे.
Oh yes.
पहिला तिला नाही लागले आहे, तिला तिथे छोटीशी बारीक लागले आहे. चला आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊया, तिला बघूया. तिकडे पण आला, तिला पण थोडंसं एक रोपटं आहे. तर दुसरं ठिकाण अरे इकडं मोठे आहे, मोठे इकडं आहेत, इकडे आहेत थोडे. अरे वा, इकडे मोठे आहे, मोठे. वा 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 वा, बघा किती मोठे आहे. अरे इकडे तर इकडे तर जास्त. वा बघा किती मोठे आहे वाळके. तर खाली नाही तरी मन भरून गेलं माझे आता. इकडे बघूया, इकडे पण येईल मोठला पण थोडं ते इकडं अजून आहे, तिकडे तर बघायचे आहेत अजून. तिकडे पण आहेत वेल अजून इकडं. अरे वा, इकडे तर अजून मोठे आहे, खूप मोठे आहेत. आज सापडलं तिला आपल्याला. आता थोडं एक्साइटमेंट वाढले आहे आपले. इकडे जंगलात इकडे नाही वाटत आहेत अजून. थांबा थोडा वेळ, आता बघूया. आपल्या शोधून बघितले, आपल्याला चार पाच भेटले आहेत, त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही किती मोठले आहे, हे खूप मोठले आहेत ना. छोट्या काकड्या असतात ना त्याच्यापेक्षा दोन तीन पटीने किती पटीने थोड्या मोठ्या असतात. तरीही अजून याची वाढ नाही झाली आहे, थोड्या छोट्याच आहेत, खूप मोठ्या होतात. याला गावठी काकड्या म्हणजेच आमच्या गावठी भाषेमध्ये याला वाळका म्हणतात, वाळका. तुमच्या इकडे याला काय सांगतात कमेंटमध्ये टाईप करजा. तर ह्या दोन आहेत, अजून इकडे एक आहे आणि इकडे आहे एक. हे बघू शकता तुम्ही. तर चार्जिंग किती राहिले? चार टक्के फक्त राहते चार्जिंग. तर मला वाटतं आता चार्जिंग कमी असेल, थोडा व्हिडिओ आपल्याला थांबावं लागेल, ब्लॉग आपला. तर शॉर्ट शॉर्ट आता घ्यावं लागेल फोटो वगैरे थोडे. छोट्या काकडा आपले बघितले आपण, ते थोडं खराब झाले आहेत, म्हणजे त्या त्याची वाढ नाही चांगली झाली. वाळका चांगल्या फरक किती आहे, म्हणजे बोड्या मोठ्या काकड्या ते चांगल्या प्रकारे आहे. बाकी ठिकाण नाही राहिलं, बाकी लोकांची तर अजून नाही लागला, पण मग इकडे एकदम चांगल्या प्रकारे लागले आहेत. जंगलात एकदम छान वाटतं, एकदम निवांत, एकदम फ्रेश होतं डोकं. तर पुढे जाऊन गेलो मी, तर घरी जावं लागेल, कारण नाशिक जायचे आता टाइम किती, आठ वाजले आहेत, आठ सोळा. जायला आता आंघोळ करायला लागेल वगैरे. Okay bye. Blog आता इथेच आपण थांबून देऊया. हे जास्त चावरायला आता मला.
पण तिकडे आहेत बाकी, ते आपल्या शोधल्या नाही आज या जंगलात आहे. त्या शोधल्या तर आपल्याला खूप सारे सापडतील, पण आता वेळ होईल. <laughs> तर जावं लागते वरती, आता टाइम आता झाला तर जावं लागेल आपल्याला. तसे बघू शकता हे आपल्या आंब्याची वाड्या आहे आणि इकडे बाकी शेती पण आहे मिक्स मिक्स. तर आजचा व्हिडिओ आपण इथे थांबवू, चार्जिंग कमी असल्याने. बाकी येत असतील सबस्क्राईब करू दे करा आपल्या चॅनलला प्लीज, लाईक शेअर कमेंट आणि असेच व्हिडिओ जाणण्यासाठी आपल्याला फॉलो करा. आपण एक गावकरी माणूस आहे, शेतकरी छोटासा. Please subscribe my channel, like and share comment. तर आजचा ब्लॉग आपण इथे थांबू आणि मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. अरे यार, ह्या काकड्या तोडून तर घेतल्या, पण तर घेऊन जायचं कसे? किसाचा किस्सा पण फाडला आता इकडं, पुढच्या खिशात ठेवून दिले. यार, ह्या घेऊन जायचं कसे? ह्या घेऊन जायचं कसे यार? लागले ही शाळेत न्यायचे आहेत कॉलेज ता नाशिकला जायचं आहे ना आज. बाबा भेटले होते आमच्या तिकडचे. <laughs>